मी या स्थितीत आहे म्हणजे माझ्या आयुष्यात मी विशेषतःच उपजत काहीतरी वेगळं आहे असं होत नाही. मी कष्टाने आणि प्रयत्नाने इथपर्यंत पोहोचलोय. माझ्या आयुष्यात मी तीन फक्कड गुरु केले होते, ज्यांनीच माझ्या आयुष्यात क्रांती घडवून आणली आणि माझ्या उन्नतीला सुद्धा तेच कारणीभूत ठरले. हे शब्द आहेत डॉक्टर babasaheb ambedkar यांचे. खरं तर महामानव डॉक्टर ambedkar यांचे विचार त्यांच्या नंतरही पिढ्यानपिढ्यांसाठी जीवन कसं जगायचं हे सांगणारी मार्गदर्शक तत्व ठरतायत. मात्र याच आंबेडकरांच्या आयुष्यात अगदी भारतरत्न होईपर्यंतच्या प्रवासात तीन गुरूंनी अत्यंत महत्वाची भूमिका बजावली. या तीन विभूतींनी दिलेल्या प्रेरणेनुसारच डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या आयुष्यात मार्गक्रमण केलं. खरं तर याविषयी त्यांनी माझी आत्मकथा या पुस्तकात स्वतः नोंद करून ठेवली आहे. आणि आपल्याला लाभलेले तीन गुरु कोण, तसंच आपण दैवतेप्रमाणे ज्याची उपासना करतो असे तीन गुण कोणते याविषयी सुद्धा डॉक्टर babasaheb ambedkar यांनी नोंद केलेली आहे. आज महामानव भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांची 134वी जयंती आणि या जयंतीच्याच निमित्ताने आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लाभलेल्या तीन गुरूंविषयी आणि त्यांनी पूजलेल्या तीन गुणांविषयी माहिती करून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलेले आणि ते मानणारे सर्वश्रेष्ठ गुरु म्हणजे भगवान गौतम बुद्ध. डॉक्टर आंबेडकरांच्या वडिलांचे एक विद्याव्यासंगी स्नेही होते ज्यांचं नाव दादा केळुसकर. याच दादा केळुसकरांनी एका प्रसंगी डॉक्टर आंबेडकरांना बुद्धचरित्र भेट दिलं होतं आणि हेच बुद्धचरित्र वाचल्यानंतर डॉक्टर आंबेडकरांनी आपल्याला आलेल्या अनुभवाविषयी या पुस्तकामध्ये माहिती दिली. ते असं म्हणतात, बौद्ध धर्मात उच्चता नीचता याला कुठेही स्थान नाही. जगामध्ये बौद्ध धर्मासारखा धर्म नाही आणि भारताला जगवायचं असेल तर आपण बौद्ध धर्माचा स्वीकार करावा असं मला वाटतं. यातील दादा केळुसकर म्हणजे कृष्णाजी अर्जुन केळुसकर. वेंगुर्ला येथील केळूस इथे जन्मलेले दादा केळुसकर हे भारतातील एक महत्वाचे आणि आद्य शिवचरित्रकार म्हणून सुद्धा ओळखले जातात. त्यांनी आध्यात्मिक ज्ञानरत्नावली, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, बुद्धांचं चरित्र, फ्रान्सचा जुना इतिहास यांसारखी अनेक साहित्य निर्मिती केलेली आहे. डॉक्टर ambedkar जेव्हा मॅट्रिक पास झाले होते तेव्हा दादा केळुसकर यांनी बुद्धांचं चरित्र डॉक्टर आंबेडकरांना भेट म्हणून दिलं होतं आणि हेच बुद्ध चरित्र वाचल्यानंतर बौद्ध धर्माचा डॉक्टर आंबेडकरांच्या आयुष्यावरती सुद्धा प्रभाव पडला. त्यामुळे सर्वात प्रथम आणि सर्वश्रेष्ठ गुरु म्हणून डॉक्टर ambedkar यांनी भगवान गौतम बुद्ध यांच्या नावाचा उल्लेख माझी आत्मकथा या पुस्तकामध्ये केलेला आहे. माझी आत्मकथा या पुस्तकामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी नमूद केलेले दुसरे गुरु म्हणजे गुरु कबीर साहेब. डॉक्टर ambedkar असं लिहितात की कबीरांच्या ठाई कुठल्याही प्रकारचा भेदभाव नव्हता. जेव्हा महात्मा गांधींना मी फक्त गांधी म्हणायचो तेव्हा त्यांना महात्मा म्हणा असं सांगणारी अनेक आग्रहाची पत्र मला यायची, मात्र मी कुणालाही जुमानलं नाही असं लिहिताना डॉक्टर आंबेडकरांनी इथे कबीरांच्याच एका उक्तीचा संदर्भ दिलेला आहे. त्यांनी असं लिहिलंय, मानस होना कठीण है तो साधू कैसा होत. आणि याच न्यायानुसार गुरु कबीरांचा सुद्धा डॉक्टर आंबेडकरांच्या आयुष्यावर प्रभाव पडला आणि तिसरे गुरु म्हणजे महात्मा फुले. डॉक्टर आंबेडकरांनी माझी आत्मकथामध्ये महात्मा फुलेंच्या विचारसरणीमुळे सुद्धा मला आयुष्यामध्ये बरंच मार्गदर्शन झालं असा उल्लेख केलेला आहे. आणि याच तीन गुरूंच्या मार्गदर्शनामुळे आयुष्यात मार्गक्रमण करताना डॉक्टर आंबेडकरांना कुठेतरी मदत झाली असं त्यांनी या पुस्तकामध्ये नमूद केलेलं आहे. मात्र केवळ गुरुच नाही तर असे तीन विचार, असे तीन गुण सुद्धा आहेत की ज्यांना डॉक्टर आंबेडकरांनी अक्षरशः एखाद्या दैवतेप्रमाणे पूजलं असं ते म्हणतात. डॉक्टर आंबेडकरांनी ज्या गुणांची उपासना केली हे गुण कुठले तेही आपण पाहूया. बाबासाहेबांनी आपण उपासना केलेल्या तीन गुणांविषयी असं लिहिलंय की तीन गुरूंप्रमाणे माझी तीन उपास्य दैवतही आहेत. माझं पहिलं उपास्य दैवत म्हणजे विद्या. विद्येशिवाय काहीही होऊ शकत नाही. या देशात प्रचंड बहुसंख्येने समाज विद्याहीन आहे. बौद्ध धर्मात जातपात नाही आणि विद्या शिकण्यास कोणालाही मनाई नाही. अन्नाप्रमाणेच माणसाला ज्ञानाची जरुरी आहे. आजही या देशात 90% लोक अशिक्षित आहेत. ब्रह्मदेशात बौद्ध धर्म पाळला जातो आणि तिथे 90% लोक सुशिक्षित आहेत. खरा प्रेमी ज्या उत्कटतेने आपल्या प्रेयसीवर प्रेम करतो अगदी त्याच उत्कटतेने माझंही माझ्या पुस्तकांवर प्रेम आहे. शत्रूलाही कबूल करणं भाग पडेल असं ज्ञान आपण संपादिलं पाहिजे. तुम्ही माझ्या दिल्लीच्या निवासस्थानी आलात तर तिथे तुम्हाला माझा 20,000 निवडक पुस्तकांचा संग्रह दिसेल. मी अगदी विनयपूर्वक विचारतो, अशी संपत्ती दुसऱ्या कुणाजवळ आहे? दाखवा. माझं दुसरं उपास्य दैवत म्हणजे विनयशीलता. पण हे खरं आहे की मी नेहमीच विनयशील असतो असं नाही. विनय म्हणजे लीनता, लाचारी नव्हे. मी लीनता त्याज्य समजतो. माणसानं स्वाभिमानानं जगलं पाहिजे असं मला वाटतं. समाजकार्याचं ध्येय मी डोळ्यांपुढे ठेवलं, पण चरितार्थासाठी कुणावर अवलंबून राहण्याची कल्पना मला कधीच सहन झाली नाही. समाजकार्यासाठी मी नोकरीत अडकलो नाही. परळला 10 बाय 10च्या खोलीत मी कैक वर्ष काढली. कण्याची भाकरी आणि कण्याचा भात खाल्ला, पण मी कधी कोणाकडून स्वतःसाठी थैलीही घेतली नाही. या देशात आलेल्या सर्व व्हॉइसरॉयशी आणि गव्हर्नरांशी माझा स्नेहसंबंध होता, पण मी माझ्याकरता त्यांच्याकडे कधी कसलीही याचना केली नाही. दुसऱ्यांना मदत होईल अशा गोष्टी मी त्यांच्याकडून करून घेतल्या. मी कधी कोणाचं नुकसान केल्याचा अगर कुणाच्या बाबतीत अपकृत्य केल्याचा तुम्हाला एकही दाखला मिळणार नाही. मला सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश होता आलं असतं, पण त्यात अडकून समाजकार्याच्या दृष्टीनं काय होण्यासारखं आहे असा मी विचार केला. मी माझ्या बुद्धीप्रमाणे चाललो. परमेश्वराला काय वाटेल याचा मी कधीही विचार केला नाही. परमेश्वराला न मानणारा मी माणूस आहे. म्हणूनच शील संवर्धन हे माझं तिसरं उपास्य दैवत मी समजतो. तर मंडळी, डॉक्टर babasaheb ambedkar हे केवळ भारतासाठीच नाही तर संपूर्ण जगासाठी संघर्ष, समता, स्वातंत्र्य याचं प्रतीक आहे. आणि त्यांच्या या परिपूर्ण जीवनात त्यांना वैचारिक आधार, मार्गदर्शन करणारे हे तीन विभूती प्रेरणादायी गुरु म्हणजेच गौतम बुद्ध, गुरु कबीर आणि महात्मा फुले. डॉक्टर आंबेडकरांनी केवळ यांना गुरु मानलं नाही, तर त्यांची शिकवण आपल्या जीवनाचा पाया बनवली आणि याच पायावर त्यांनीही इतिहास रचला, ज्याचे आपण सगळेच साक्षीदार आहोत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपल्यालाही एखादा संकल्प करायचा असेल तर आंबेडकरांचे हेच विचार आपल्याही आयुष्याचा पाया बनवत यावरती आपणही मार्गक्रमण करावं, त्याचाही आपल्या आयुष्यात अवलंब करावा आणि हीच खरं या महामानवाला आदरांजली ठरेल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.